मकर संक्रांत हा दिवस सगळ्याच महिलांसाठी छान साडी नेसून, सुंदर दागिने घालून, छान असा मेकअप करून मिरवण्याचा दिवस असतो. या दिवशी आपण सगळ्याच महिला मंदिरामध्ये जातो, छान पूजा करतो. या दिवशी बऱ्याच महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा ठेवतात. या दिवशी आपण सगळ्यांमध्ये उठून दिसावं, सुंदर दिसावं, आकर्षक दिसावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटत असतं. पण काय होत असतं, जेव्हा घरामध्ये सणवार असतात, कार्यक्रम असतात, अशा वेळी नेमकी घरामध्ये भरपूर कामं असतात आणि या कामांमधून वेळ काढून आपण पार्लरमध्ये जाऊन मेकअप नाही करू शकत. त्यामुळे आपल्याला घरच्या घरी सुंदर असा मेकअप करता आला पाहिजे आणि म्हणूनच हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये अगदी घरच्या घरी पार्लरपेक्षा सुंदर असा मेकअप आपण कशा प्रकारे करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. शिवाय हा जो मेकअप लुक आहे तो तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी, कुठल्याही लग्न समारंभासाठी, कुठल्याही सणावारासाठी करू शकता. सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मेकअप कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि संक्रांतीसाठीचा मेकअप कसा करायचा ते बघूया. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही मेकअप करता तेव्हा मेकअप करण्याच्या आधी चेहरा छान अशा फेसवॉशने स्वच्छ करायचा आहे. जर तुम्ही फेसवॉश न करता जर त्यावरती मेकअप केला तर तुम्हाला पिंपल्सचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे कधीही फेसवॉश न करता मेकअप करायचा नाही. कधीही मेकअपला बसताना सगळ्यात आधी फेसवॉश करायचा आहे. आता मी छान फेसवॉश करून आलेले आहे. आता त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे मॉइश्चरायझर. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा पण कधी तुम्ही मेकअपला सुरुवात करता तेव्हा सगळ्यात आधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप जास्त गरजेचं आहे. मेकअप करण्याच्या आधीच नाही तर डेली बेसिसवरती सुद्धा चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. मॉइश्चरायझर लावल्यामुळे काय होतं, आपली स्किन छान हायड्रेटेड होते आणि आपण जो मेकअप करणार आहे तो लॉंग लास्टिंग राहण्यासाठी आणि एकदम फ्लॉलेस दिसण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा मेकअप करतो तेव्हा मेकअप आपल्याला फुटल्यासारखा दिसतो किंवा पांढरे पांढरे पॅचेस आपल्या चेहऱ्यावरती दिसतात. जर तुम्ही मेकअप करण्याच्या आधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर नाही लावलं तर तुमचा मेकअप हा अशा प्रकारे दिसतो. त्यामुळे मेकअप करण्याआधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचंच आहे. आता चेहऱ्याला मॉइश्चराईज करण्यासाठी मी इथे सिटाफिलचं हे मॉइश्चरायझर यूज करणार आहे. खूप सुंदर मॉइश्चरायझर आहे, सगळ्या स्किन टाईपला सूट होणारं हे मॉइश्चरायझर आहे. डॉट डॉट्स करत सगळ्या चेहऱ्यावरती मी छान मॉइश्चरायझर अप्लाय करून घेणार आहे. मानेला सुद्धा मॉइश्चरायझर लावायचं आहे. आता मी माझा चेहरा छान मॉइश्चराईज करून घेतलेला आहे. त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे सनस्क्रीन. आता जेव्हा कार्यक्रम असतो, सणवार असतं किंवा एखाद्याचं लग्न असतं, ते दिवसा असतं. त्यामुळे जेव्हा पण कधी तुम्ही दिवसा मेकअप करता तेव्हा चेहऱ्याला सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. जर तुम्ही सनस्क्रीन न लावता मेकअप केला तर तुमचा चेहरा काळा पडू शकतो. त्यामुळे मेकअप करताना मॉइश्चरायझर नंतर सनस्क्रीन लावायला अजिबात विसरायचं नाही. आता सनस्क्रीनसाठी मी इथे न्यूट्रोजेनाचं सनस्क्रीन यूज करत आहे. मला बऱ्याच कमेंट्स येतात की चांगलं सनस्क्रीन कोणतं आहे, तर हे सनस्क्रीन मी 2-3 वर्षापासून यूज करते. खूप सुंदर आहे, सगळ्या स्किन टाईपला सूट होणारे हे सनस्क्रीन आहे. न्यूट्रोजेनाचं हे सनस्क्रीन आहे.
आता मी छान सनस्क्रीन लावून घेतलेला आहे, स्किन केअर करून झालेला आहे. म्हणजे मेकअप आपण सगळ्यात आधी काय केलं, फेसवॉश केला, त्यानंतर छान असं मॉइश्चरायझर चेहऱ्यावरती लावलं आणि त्यानंतर सनस्क्रीन लावलं. या तिन्ही स्टेप अजिबात स्किप करायच्या नाही, त्यानंतरच मेकअप करायला सुरुवात करायची आहे. जेव्हा आपण प्रॉपर मेकअप करायला सुरुवात करतो त्याची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे प्रायमर. प्रायमर कशासाठी लावायचं असतं तर प्रायमरमुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावरचे जे ओपन पोर्स असतात ते ब्लर आउट होण्यासाठी मदत होते आणि आपल्या चेहऱ्याला एक कॅनव्हास इफेक्ट मिळण्यासाठी सुद्धा खूप मदत होते आणि आपण जो मेकअप करणार आहे तो एकदम फ्लॉलेस दिसतो आणि एकदम सॉफ्ट दिसतो. आता जर तुम्ही प्रायमर न वापरता मेकअप केला तर तुमचा मेकअप हा अजिबात जास्त वेळासाठी टिकणार नाही किंवा अजिबात तुमचा मेकअप हा ग्लोईंग दिसणार नाही, कुठेतरी तुमचा मेकअप हा एकदम पॅची दिसेल. त्यामुळे मेकअपला सुरुवात करण्याआधी सगळ्यात पहिली जी स्टेप आहे ती आहे प्रायमर. प्रायमरसाठी मी इथे लॅक्मेचं हे प्रायमर यूज करत आहे. हे जे प्रायमर आहे ते क्रीमी फॉर्ममध्ये आहे. जर तुमची स्किन ही ड्राय असेल तर तुम्ही क्रीमी फॉर्ममध्ये जे प्रायमर्स येतात ते यूज करा. हे जे लॅक्मेचं प्रायमर आहे ते ड्राय स्किनसाठी खूप सुंदर आहे. जर तुम्हाला ऑइली स्किनसाठीचं प्रायमर हवं असेल तर इनसाइट कॉस्मेटिकचं प्रायमर खूप सुंदर आहे. जेल फॉर्ममध्ये प्रायमर येतं, ते तुम्ही यूज करू शकता. आता एकदम थोड्या क्वांटिटीमध्ये आपल्याला हे प्रायमर लागणार आहे. फक्त एवढंसं मी प्रायमर घेतलेलं आहे. आता हे प्रायमर कसं लावायचं तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ओपन पोर्स आहे, जसं की नोज एरिया असेल किंवा जॉलाईन असेल, फोरहेड असेल, फक्त ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ओपन पोर्सचा प्रॉब्लेम आहे त्या ठिकाणी हे प्रायमर लावायचं आहे. सगळ्या चेहऱ्यावरती प्रायमर लावायचं नाही आणि प्रायमर कधीही स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होईपर्यंत अजिबात स्प्रेड करायचं नाही. अगदी हलक्या हाताने वरच्यावर हे प्रायमर स्प्रेड करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय मी फक्त नोजवरती आणि फोरहेडवरती हे प्रायमर स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता प्रायमर लावून झालेला आहे. त्यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे फाउंडेशन. आता आपला मेकअप कसा होणार आहे हे आपण फाउंडेशन कशा प्रकारे लावतोय, कोणतं फाउंडेशन यूज करतोय यावरती डिपेंड असतं. फाउंडेशन निवडताना तुमच्या एक्झॅक्ट शेडचंच फाउंडेशन निवडायचं आहे. तुमच्या शेडपेक्षा खूप जास्त डार्क फाउंडेशन निवडायचं नाही किंवा खूप जास्त लाईटसुद्धा फाउंडेशन निवडायचं नाही. जर तुम्ही तुमच्या एक्झॅक्ट शेडपेक्षा थोडंसं लाईट फाउंडेशन निवडलं तर काय होतं, तुमचा मेकअप केल्यानंतर चेहरा एकदम ग्रे दिसायला लागतो आणि तुम्ही खूप जास्त डार्क जर फाउंडेशन निवडलं तर तुमच्या ॲक्च्युअल स्किन टोनपेक्षा तुमचा टोन हा काळा दिसायला लागतो, थोडासा डार्क दिसायला लागतो. त्यामुळे तुमच्या एक्झॅक्ट शेडचं फाउंडेशन तुम्ही विकत घ्यायचं आहे. आता माझा जो रंग आहे तो एकदम गव्हाळ आहे, मी मीडियम स्किन टोनचा आहे. आता फाउंडेशनसाठी मी इथे फिटमीचं फाउंडेशन यूज करणार आहे. या फाउंडेशनचा शेड आहे 230, 230 हा फाउंडेशनचा शेड आहे. जर तुमची स्किन ही मीडियम टोनमध्ये असेल, म्हणजे जर तुमचा रंग सावळा असेल तर सावळ्या रंगासाठी फिटमीचं हे फाउंडेशन एकदम एक्झॅक्टली मॅच होणारं फाउंडेशन आहे. एवढं फाउंडेशन मी हातावरती घेतलेलं आहे. हे फाउंडेशन डॉट डॉट्स करत आधी सगळ्या चेहऱ्यावरती छान अप्लाय करून घ्यायचं आहे.
आता हे जे फाउंडेशन आहे ते ब्लेंड करण्यासाठी अशा प्रकारचा ब्युटी ब्लेंडर यूज करायचा आहे. नेहमी लक्षात ठेवा, फाउंडेशन कधीही हाताने ब्लेंड करायचं नाही. एक CC cream आणि BB cream हाताने स्प्रेड करू शकता, ब्लेंड करू शकता, पण जेव्हा पण कधी तुम्ही फाउंडेशन ब्लेंड करता तेव्हा अशा प्रकारच्या ब्युटी ब्लेंडरनेच फाउंडेशन ब्लेंड करायचं आहे. हा जो ब्युटी ब्लेंडर आहे तो मार्केटमध्ये तुम्हाला आरामात मिळून जाईल. तर पाण्यामध्ये थोडा वेळ डीप करायचा आहे आणि याने पाणी छान सोक केल्यानंतर अशा प्रकारे स्क्वीज करून पिळून हा ब्युटी ब्लेंडर घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे याची साईज थोडीशी मोठी होते. अशा या ब्युटी ब्लेंडरने छान डॅब डॅब करत सगळं फाउंडेशन छान ब्लेंड करून घ्यायचे. ब्लेंडिंगसाठी थोडासा जास्त वेळ द्यायचा आहे. जेवढं तुमचं फाउंडेशन चांगल्या प्रकारे ब्लेंड होईल तेवढाच तुमचा मेकअप हा फ्लॉलेस दिसणार आहे आणि एकदम नॅचरल दिसणार आहे. अजिबात तुमचा मेकअप हा पॅची दिसणार नाही आणि खूप काळासाठी तुमचा मेकअप टिकणार आहे. त्यामुळे फाउंडेशन हे चांगल्या प्रकारे ब्लेंड करायचं आहे. आता मी छान फाउंडेशन ब्लेंड करून घेतलेलं आहे. तुम्ही बघताय किती फ्लॉलेस आपला बेस झालेला आहे. आता यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे कन्सिलर. आता कन्सील करण्यासाठी मी इथे प्रो कन्सीलचं हे कन्सिलर यूज करणार आहे. आता कन्सिलर कशासाठी यूज करायचं तर बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या स्किनवरती डार्क स्पॉट असतात किंवा अनइवन स्किन टोन असतो, काळपटपणा आपल्या चेहऱ्यावरती असतो, जसं की आपल्या डोळ्याखाली काळपटपणा असतो, माउथच्या अराउंड थोडासा काळपटपणा असतो किंवा आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्सचे डाग असतात किंवा चट्टे पडलेले असतात. अशा वेळी जर तुम्ही कन्सिलर यूज केलं तर तुमच्या चेहऱ्यावरती जे काही पिगमेंटेशन असेल, चट्टे असतील ते हाईड करण्यासाठी कन्सिलर खूप जास्त मदत करतं. त्यामुळे कन्सिलरसुद्धा वापरायचंच आहे, कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती काही ना काही पिगमेंटेशन असतं किंवा काही ना काही डार्क स्पॉट असतात. जसे की माझ्या माउथच्या अराउंड थोडंसं पिगमेंटेशन आहे आणि अंडर आयखाली थोडंसं पिगमेंटेशन आहे. आता हे कन्सिलर कसं यूज करायचं ते बघूया. हे कन्सिलर थोडंसं डोळ्याच्या खाली अशा प्रकारे लावून घ्यायचे, डोळ्याच्या वरती लावायचे. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला डार्कनेस वाटतं त्या त्या ठिकाणी कन्सिलर लावून घ्यायचे. याने कन्सिलर आहे ते सेम ब्युटी ब्लेंडरने फक्त आपल्याला ब्लेंड करायचं आहे. आता छान आपलं कन्सिलर ब्लेंड करून झालेलं आहे. यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे कॉम्पॅक्ट पावडर किंवा लूज पावडर. आता तुमच्याकडे जर कॉम्पॅक्ट पावडर असेल तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर यूज करा किंवा जर तुमच्याकडे लूज पावडर असेल तर तुम्ही लूज पावडर यूज करा. तर ही फिटमीची कॉम्पॅक्ट पावडर आहे, याचा जो शेड आहे तो आहे 220 म्हणजे 220 याचा शेड आहे. मीडियम स्किन टोनसाठी ही कॉम्पॅक्ट पावडर खूप सुंदर आहे. आता ही कॉम्पॅक्ट पावडर सगळ्या चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे.
मानेला सुद्धा छान कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायची. कॉम्पॅक्ट पावडर आपली लावून झालेली आहे. यानंतरची पुढची जी स्टेप आहे ती आहे चेहऱ्याला कॉन्टरिंग करणं. ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. वेळा काय होतं, आपला चेहरा थोडासा मोठा असतो, थोडासा फॅट असतो, जसं की या ठिकाणी आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा फॅट असतं किंवा आपलं नोज थोडंसं मोठं असतं. अशा वेळी चेहरा कॉन्टरिंग करणं खूप गरजेचं असतं. यामुळे आपले गाल जे असतात ते थोडेसे बारीक दिसण्यासाठी मदत होते, चेहरा नाजूक दिसण्यासाठी मदत होते, नाक एकदम सरळ दिसण्यासाठी मदत होते. त्यामुळे चेहऱ्याला कॉन्टरिंग करायचं आहे. त्यामुळे आपल्या चेहऱ्याचे फीचर जे असतात ते शार्प दिसण्यासाठी खूप मदत होते. आता हे जे पॅलेट तुम्ही बघताय हे आहे नायकाचं आयब्रो फिलिंग पॅलेट. पॅलेट बघताय त्या पॅलेटमध्ये 4 शेड दिलेले आहेत. यापैकी हा जो डार्क ब्राऊन कलर आहे त्याने छान आपल्या आयब्रोज आपण फील करू शकतो. आणि जेव्हा आपल्याला कॉन्टरिंग करायचं असतं तेव्हा त्यामधला जो लाईट ब्राऊन कलर आहे याने आपण छान कॉन्टरिंग करू शकतो. नायकाचं हे आयब्रो फिलिंग पॅलेट खूप सुंदर आहे आणि यामुळे तुमच्या आयब्रोज एकदम नॅचरल दिसण्यासाठी सुद्धा मदत होते. शिवाय या पॅलेटमधून आपण कॉन्टरिंगसुद्धा करू शकतो. हे ब्रश यूज करायचा आहे, थोडंसं यातलं प्रोडक्ट पिक करायचं आहे, थोडासा ब्रश आपला डस्ट ऑफ करायचा आहे जेणेकरून एक्स्ट्रा जे प्रोडक्ट आहे ते रिमूव्ह होईल. आता आपण गालाला छान कॉन्टरिंग करून घेणार आहे. आता जर तुम्हाला गालाला कशा प्रकारे कॉन्टरिंग करायचं हे जर समजत नसेल तर सोपी ट्रिक आहे. आपला जो हा I point आहे त्या आय पॉईंटपासून खाली आणि आपली जी ही इयरलाईन आहे या इयरलाईनमध्ये अशा प्रकारे आपल्याला कॉन्टरिंग करायचं आहे आणि वरच्या बाजूला अशा प्रकारे ब्लश घेऊन जायचे. सुद्धा छान कॉन्टरिंग करायचं आहे. आता जॉ लाईनला कॉन्टरिंग करताना अशा प्रकारे खालच्या बाजूला ब्रश घेऊन जायचे. तर नोजला कॉन्टरिंग करताना हा ब्रश अशा प्रकारे पकडायचा आहे, प्रोडक्टमध्ये डीप करायचा आहे. अशा प्रकारे छान नोजला कॉन्टरिंग करून घ्यायचे. छान कॉन्टरिंग करून झालेलं आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे ब्लश ॲप्लिकेशन. आता ब्लश करण्यासाठी मी ते PACचं हे ब्लश यूज करणार आहे. असे अप्लाय करताना नेहमी लक्षात ठेवा, जर तुमचा रंग हा सावळा असेल तर सावळ्या रंगासाठी ब्लश निवडताना पीच टोनमध्ये जे ब्लश असतं ते निवडा आणि जर तुमचा रंग गोरा असेल तर ब्लश निवडताना पिंक कलरमध्ये जे ब्लश असतं ते निवडा. आता हे जे ब्लश आहे ते PACचं ब्लश आहे आणि याचा जो शेड आहे तो पीच कलरमध्ये शेड आहे आणि क्रीमी फॉर्ममध्ये हे ब्लश आहे, खूप सुंदर आहे. आता ब्लश अप्लाय करताना हे ब्लश कुठं अप्लाय करायचं तर ज्या ठिकाणी कॉन्टोरिंग केले त्या कॉन्टोरिंगच्या एक्झॅक्टली वरती जे हे आपले चिक बोन्स आहेत त्यावरती आपल्याला ब्लश अप्लाय करायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ब्लश अप्लाय करायचा आहे.
आपला ब्लश अप्लाय करून झालेला आहे. यानंतरची पुढची स्टेप आहे ती आहे हायलायटर. आता चेहऱ्याला हायलाईट करण्यासाठी मी ते मास्टर क्रोमचं हे हायलायटर यूज करणार आहे. आता हायलायटरसुद्धा यूज करताना नेहमी लक्षात ठेवा, जर तुमचा रंग सावळा असेल तर सावळ्या रंगासाठी गोल्डन टोनमध्ये हायलायटर मिळतं ते यूज करा, आणि जर तुमचा रंग गोरा असेल तर गोऱ्या रंगासाठी पिंक टोनमध्ये किंवा व्हाईट टोनमध्ये हायलायटर मिळतं ते यूज करा. यामुळे काय होईल, तुमचा जो मेकअप आहे तो एकदम नॅचरल दिसण्यासाठी मदत होईल. आता हे गोल्डन टोनमध्ये मास्टर क्रोमचा हायलायटर आहे. या सगळ्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नक्की देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. अशा प्रकारचा फॅन ब्रश यूज करा जेणेकरून तुमचं जे हायलायटर आहे ते चांगल्या प्रकारे लागेल. प्रोडक्ट मी घेणार आहे आणि डस्ट ऑफ करणार आहे आणि त्यानंतर हायलायटर यूज करणार आहे. गालावरती छान अशा प्रकारे हायलायटर अप्लाय करायचा आहे. त्यानंतर नोजवरती हायलायटर अप्लाय करताना हा ब्रश अशा प्रकारे पकडायचा आहे आणि अशा प्रकारे डीप करून छान नोजवरती हायलाईट करून घ्यायचे आणि छान हायलायटर लावायचा आहे. आपले जे हे बोन्स असतात त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे छान हायलायटर लावायचा आहे. आता आपला पूर्ण बेस हा तयार झालेला आहे. हा जो बेस आहे तो लॉंग लास्टिंग राहण्यासाठी, फिक्स होण्यासाठी मेकअप फिक्सिंग स्प्रे आपण यूज करणार आहोत. आता हा जो मेकअप फिक्सिंग स्प्रे आहे तो आहे स्विस ब्युटीचा मेकअप फिक्सिंग स्प्रे. जेव्हा आपण बेस करतो तेव्हा लगेचच चेहऱ्यावरती मेकअप फिक्सिंग स्प्रे स्प्रे करून घ्यायचा, जेणेकरून आपला जो मेकअप आहे तो लॉंग लास्टिंग राहण्यासाठी खूप जास्त मदत होते. यूज करताना खूप जास्त जवळून स्प्रे करायचा नाही, तर थोडासा हा स्प्रे लांब पकडून अशा प्रकारे स्प्रे करायचा आहे. थोडासा वेट करायचा आहे, त्यामुळे काय होईल, आपला मेकअप छान फिक्स होईल. आता आपण आय मेकअप कसा करायचा ते बघूया. सगळ्यात आधी आपण आयब्रो फिल करून घेणार आहे. आयब्रो फिल करण्यासाठी मी ते PACचं हे आयब्रो फिलिंग पॅलेट यूज करणार आहे. यामधला जो हा डार्क ब्राऊन कलर आहे त्याने मी माझ्या आयब्रो छान फिल करून घेणार आहे. स्पूली ब्रशच्या सहाय्याने छान हे आयब्रो सेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जे आयब्रोज फिल केलेले आहेत ते इक्वली सगळीकडे स्प्रेड होतील आणि आपले आयब्रोज एकदम नॅचरल दिसतील.
आता आपण छान आय मेकअप करणार आहोत. आता आय मेकअपसाठी जेव्हा पण कधी तुम्ही आयशॅडो वापरता आणि जेव्हा तुम्ही बिगनर्स असता तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, आयशॅडो पॅलेट घेताना असे कलर निवडा की जे कलर सगळ्या साड्यांवरती जातील, सगळ्या ड्रेसवरती जातील. हे आयशॅडो पॅलेट तुम्ही बघता यामधला पूर्ण ब्राऊन कलर फिनिश झालेला आहे, पूर्ण मी वापरलेला आहे. हे जे आयशॅडो पॅलेट आहे यामधले जे काही कलर्स आहेत ते एकदम न्यूट्रल कलर्स आहेत. सगळ्या आउटफिटवरती, सगळ्या साड्यांवरती हे सगळे कलर्स जातात. तुम्ही नायकाचंच घ्यावं असं काही नाही, तुम्ही कुठल्याही ब्रँडचा आयशॅडो पॅलेट अशा प्रकारे घेऊ शकता की ज्यामध्ये जे कलर्स आहेत ते सगळ्या ड्रेसवरती जातील किंवा सगळ्या आउटफिटवरती जातील. खूप जास्त मोठा आणि खूप जास्त कलरफुल आयशॅडो पॅलेट घ्यायची अजिबात गरज नाही. एकदम छोटंसं आयशॅडो पॅलेट घेतलं तरी इनफ आहे जर तुम्ही बिगनर्स असाल तर. सुरुवातीला हा जो ब्राऊन कलर आहे तो मी यूज करणार आहे. क्रीज लाईनमध्ये हा कलर सगळ्यात आधी फिल करायचा आहे. आता माझ्या साडीचे जे काठ आहेत ते रेड ऑरेंज कलरमध्ये आहेत. ऑरेंज जो टोन आहे तो मी यूज करणार आहे. हा जो कलर आहे तो मी माझ्या आउटर कॉर्नरवरती अशा प्रकारे छान अप्लाय करून घेणार आहे. आता हा जो इनर कॉर्नर आहे त्यावरती छान आपण ग्लिटर अप्लाय करणार आहे. आता हे जे पॅलेट तुम्ही बघताय ते आहे मेलॅनिओचं पॅलेट, ग्लिटरी पॅलेट आहे. यामध्ये खूप सारे ग्लिटरी शेड्स आहेत, तुम्ही बघताय. यामधला जो हा गोल्डन कलर आहे तो मी माझ्या इनर कॉर्नरवरती अप्लाय करून घेणार आहे. आता सेम आय मेकअप मी ह्या डोळ्याला सुद्धा करून घेणार आहे. ती डार्क ब्राऊन कलर मी अप्लाय करून घेणार आहे. त्यानंतर जो ऑरेंज कलर आहे तो आउटर कॉर्नरवरती अशा प्रकारे छान अप्लाय करून घ्यायचा आहे. तर ग्लिटरी शेड जो आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघताय किती सुंदर आपला आय मेकअप तयार झालेला आहे. अशा प्रकारे आता आपण छान काजळ अप्लाय करणार आहोत. आता काजळ लावून घेणार आहोत. काजळसाठी मी येथे I am बोल्डची काजळ पेन्सिल यूज करणार आहे. थोडंसं जास्त मी काजळ अप्लाय करणार आहे, कारण मी काळ्या रंगाची साडी घातली आहे, तर काळ्या रंगाच्या साडीवरती खूप जास्त काजळ खूप सुंदर दिसतं. मगाशी जो ब्राऊन कलर आपण इनर कॉर्नरमध्ये अप्लाय केला तोच ब्राऊन कलर घेऊन थोडंसं काजळाच्या खालच्या बाजूला अशा प्रकारे अप्लाय करून घ्यायचं आहे.
आयलायनरसाठी मी ते कलर बारचं हे आयलायनर यूज करणार आहे. छान आयलायनर लावून घेतलेला आहे. यानंतर आपण आपल्या लॅशेस ज्या आहेत त्या कर्ल करून घेणार आहे. आता मस्कारासाठी मी मेबलिनचा हा हायपर कर्ल मस्कारा यूज करणार आहे. आता लिप लाईन करण्यासाठी मी ते के ब्युटीची लिप लायनर यूज करणार आहे. ब्राऊन कलरमध्ये ही लिप लायनर पेन्सिल आहे. रेन्नीची ही रेड कलरची लिपस्टिक यूज करणार आहे.